ज्या घरातील स्त्री रात्री अशा पद्धतीने झोपते त्या घरात कधीच गरिबी येत नाही नक्की बघा स्वामी स्वामी श्री स्वामीसमर्त मित्रांनो स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमावली या चॅनलमध्ये जेव्हा कोणतीही स्त्री अशी झोपते तर घरामध्ये श्रीमंती येते तुम्ही सुद्धा या बाबतीत जाणून घेण्यासाठी उत्सुक असाल पौराणिक शास्त्रांच्या अनुसार श्रीकृष्ण म्हणतात जेव्हा कोणतीही स्त्री अशी झोपते तर घरामध्ये श्रीमंती येते व्यक्ती धनवान बनतो यासोबत काही अशा चुकांच्या विषयी जाणून घेणार आहोत ज्या की रात्रीच्या वेळी महिलांनी चुकूनही कधी करता कामा नये नाही तर श्री लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कधीच प्रवेश करणार नाही मित्रांनो स्त्रियांनी असे झोपी गेल्याने घरात धनाची बरकत होते तेव्हा स्त्री रात्रीच्या वेळी अशी झोपते आणि सकाळच्या वेळी हे एक काम करते तर विश्वास ठेवा हे मी सांगत नाही तर हे ज्योतिषशास्त्रात सांगतात ते घर कधीही धनवान करोडपती बनू शकतो मित्रांनो झोप एक अशी गरज आहे जी प्रत्येकासाठी खूपच आवश्यक आहे जेव्हा आपण काही तास झोपतो तर आपल्या शरीराचे सर्व थकावट निघून जाते आणि पूर्ण बॉडी रिलॅक्स होऊन जाते नंतर मते पुन्हा एकदा काम करण्यासाठी खूप सारी नवीन ऊर्जा येते तसेच तर झोपण्याचा प्रत्येकाचा आपला एक टाईम फिक्स असतो परंतु काही वेळ हे झोप एवढी गाढ येऊ लागते की व्यक्ती कधीही आणि कुठेही झोपी जातो झोपणे व्यक्तीसाठी तेवढेच आवश्यक आहे जेवढे की जेवण जेवण्यासाठी अन्नाची आवश्यकता असते स्त्रियांच्या अशा झोपी जाण्याने सर्वप्रथम यश कीर्ती प्राप्त होते स्त्री जर अशा झोपतात तर विश्वास ठेवा तुम्हाला श्रीमंत व धनवान होण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही आणि ही, ही बाब शास्त्रामध्येही सांगितली आहे त्यामुळे तुम्हीही अवश्य जाणून घ्या आणि झोपतेवेळी हे काम अवश्य करा या तर मग मित्रांनो जाणून घेऊयात शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितलेले गेलेले आहे की रात्री उशिरापर्यंत झोपी जाणारी महिला पूर्ण घराचा विनाश करते आणि याने माताराणी लक्ष्मी रुष्ट होऊन जाते मान्यतांच्या अनुसार रात्री उशिरापर्यंत जर कोणी महिला जागी राहत असेल तर याचा अर्थ तुमच्या घरामध्ये कोणतीतरी फार मोठी समस्या येऊ शकते त्यामुळे कोणत्याही महिलेने रात्री उशिरापर्यंत कधी जागे राहता कामा नये असे करत राहिल्याने भयंकर दोष लागतात त्यामुळे लवकर झोपून सकाळी लवकर उठले पाहिजे धर्मशास्त्रांच्या अनुसार ज्या घरातील महिला आपला जास्तीत जास्त वेळ झोपण्यासाठी बर्बाद करतात तेथील घरात कधीही राहू केतू आणि शनीची क्रूर दृष्टी पडू शकते हे पाहता तर तुम्ही असे कधीच करता कामा नाही जी महिला नेहमी सर्व वेळ झोपण्यातच घालवते तर सर्व देवी देवता भयंकर क्रोधित होतात त्यामुळे मर्यादितच झोप घेतली पाहिजे कारण की जास्त झोपून राहणे हे धनाची हानी आणि आजारांना अवनिमंत्रण देण्याच्या बरोबरीचे आहे जेव्हा तुम्ही रात्रीच्या वेळी झोपण्यासाठी अंथरुणावर येता तेव्हा तुम्ही नकारात्मक ऊर्जाने भरलेल्या गोष्टीविषयी अजिबात चुकूनही चर्चा करू नये अथवा अशा गोष्टीविषयी विचारही करू नये असे केल्याने नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते आणि तुमच्या स्वप्नामध्ये येऊन तुमच्यावर प्रभाव पाडू शकते झोपतेवेळी नेहमी मनामध्ये चांगल्या सकारात्मक विचारांचे चिंतन करत झोपले पाहिजे याने आपणास यश कीर्ती व उन्नती प्राप्त होते मित्रांनो कदाचितच ही बाब फारच कमी लोकांना माहीत असेल की आठवड्यातील काही खास दिवसांच्या वेळी तुम्ही कधीही उशिरा उठता कामा नये तसे तर उशिरा उठण्याची सवय शास्त्राच्या अनुसार योग्य मानले जात नाही परंतु काही खास दिवसांच्या वेळी परिवारातील सर्व सदस्यांना त्या गोष्टीची खास काळजी घेतली पाहिजे की कोणत्या दिवसामध्ये उशिरा उठणे सर्वात भारी दोष आणि भयंकर बर्बादीचे कारण बनते त्यामुळे मंगळवार शनिवार आणि गुरुवारी जेवढे शक्य होईल तेवढे लवकर उठण्याचा प्रयत्न करा कारण की ही वेळ तुमचा विनाश करू शकते शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे की या दिवसामध्ये उशिरा उठल्याने त्या व्यक्तीवर खूप सारे दोष लागतात जे त्यास बर्बाद करू शकतात या तर मग आता पाहूया की सकाळच्या वेळी उठण्याचा योग्य मुहूर्त नेमका कोणता आहे कोणत्या वेळी तुम्हाला उठले पाहिजे चला तर हेही जाणून घेऊया चार ते साडेपाचपर्यंत पहाटेच्या यावेळेस उठणे हे तुमच्या जीवनाच्या उन्नती आणि कामयाबी दर्शवते यावेळेस उठणारी व्यक्ती देवी देवतांचा धनलक्ष्मीचा अत्यंत प्रिय असतो जेव्हा कोणी महिला यावेळी उठते तर अशा घरामध्ये श्री धनलक्ष्मी अतिप्रसन्न होते आणि अशा घरामध्ये वास करत राहते मित्रांनो महिलांनी सर्वात प्रथम सकाळी उठल्यावर घरामध्ये झाडू मारले पाहिजे आणि जर तुम्ही असे करू शकत नसाल तर अशामध्ये कमीत कमी घराच्या मुख्य दरवाज्यासमोर झाडू अवश्य मारावा परंतु जर तुमच्या घरामध्ये चार ते साडेपाच दरम्यान उठणे शक्य होत नसेल तर कमीत कमी सात वाजण्यापूर्वी अवश्य उठा कारण की घरातील सर्व सदस्यांना या गोष्टींचे ज्ञान अवश्य ठेवले पाहिजे की सात वाजल्यानंतरही घरामधील सदस्य ग जर झोपून राहत असतील तर अशा घरामध्ये दे देवी देवता आपला वास कधीच ठेवत नाही ते कायमस्वरूपात त्या घरातून निघून जातात त्यामुळे तुम्ही ही चूक जराही करू नका जर तुम्ही तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी खुशीचे वातावरण घेऊन येऊ इच्छिता तर तुमच्या घरामध्ये सात वाजून गेल्यानंतर कोणत्याही सदस्याने झोपून राहता कामा नये जर कोणी आजारी असेल तर काही हरकत नाही परंतु इतर दिवसामध्ये ही चूक तुम्ही करता कामा नये जेव्हा कोणी महिला पूर्व किंवा मग दक्षिण दिशेला आपले डोके करून झोपते तर ते पूर्ण घर कुटुंब परिवार धनधान्याने भरून जातील घरात खुशीच्या झुळूक अशा येत राहतात जसे की मनात पाण्याचा वर्षाव होत आहे या दिशेला पुरुष आणि महिला दोन्ही डोके टेकून झोपत असतील तर हे तुमच्यासाठी खूपच चांगले राहील त्यामुळे तुम्हाला या दिशेला झोपले पाहिजे फक्त आपल्यापैकी बऱ्याचशा दाम्पत्याच्या मनात हा प्रश्न उद्भवत असतो की रात्री पती आणि पत्नीने कसे झोपले पाहिजे तर तुम्हाला मी या संबंधित संपूर्ण शास्त्रीय सिद्ध असलेली माहिती सांगणार आहे तर लक्ष देऊ वास्तु विज्ञानामध्ये सांगण्यात आलेले आहे की दाम्पत्य जीवनामध्ये आपसातील प्रेम आणि योग्य ताळमेळ जुळून राहण्यासाठी पत्नीला पतीच्या डाव्या बाजूला झोपले पाहिजे आणि पतीला पत्नीच्या उजवीकडे झोपले पाहिजे त्याच्यामागे मुख्य कारण हे आहे की पत्नीला पतीचे डावे अंग मानले गेलेले आहे जेथे की पतीला पत्नीचा उजवा हिस्सा मानला गेलेला आहे त्यांच्या पारिवारिक जीवनामध्ये संतुलन बनून राहते ज्या घरातून लक्ष्मी रुष्ट होऊन जाते त्यांना धनासंबंधी समस्यांना झुंजावे लागते खरं तर कित्येक वर्षापासून अशा परंपरा आणि मान्यता चालत आलेल्या आहेत ज्यांच्या अनुसार बोलले गेलेले आहे की जर असे केले जाईल तर लक्ष्मी त्या घराकडे कायमची आपली पाठ फिरवते त्यामुळे तुम्ही हे गाठीशी बांधून ठेवा की तुम्ही तुमच्या घरामध्ये अशा कामांना जराही करण्यास जाऊ नका त्याने तुम्हाला येणाऱ्या कालावधीत तुमच्या जीवनात कधी धनाचा अभाव झेलावू लागू नये तर मग शेवटी अशी ती कोणती कामे आहेत त्यांना सायंकाळी किंवा रात्रीच्या वेळी कधी करता कामा नाही या तर मग जाणून घेऊया एक नंबर असे मानले जाते की सायंकाळी आणि रात्रीच्या वेळी दूध दही व मीठ कोणासही देता कामा नये तर हो मित्रांनो त्या वस्तूंना तुम्ही यावेळी खरेदी करून घरात आणू शकता परंतु चुकूनही कोणास आपल्या घरातून मात्र काढून यावेळेस देऊ शकत नाही जर तुम्ही ही चूक केली तर याने तुम्हाला लक्ष्मीचा क्रोध झेलावू लागू शकतो दोन नंबर मित्रांनो लक्षात असू द्या की जसे तुम्ही सकाळी उठल्यानंतर पूर्ण घराची साफसफाई करता पूजापाठही करता अगदी तसेच सूर्य मावळण्यापूर्वी सायंकाळच्या वेळी आपल्या घराची साफसफाई करा कारण की घाण केरकचरा हा धनलक्ष्मीला जराही पसंत नसतो तीन नंबर असे बोलले जाते की आळस हा मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू असतो आणि उष्ट्या भांड्याच्या बाबतीत तुमचा हा शत्रू श्री लक्ष्मीलाही नाराज करू शकतो काही घरामध्ये लोक हा आळस करतात आणि रात्रीच्या वेळी उष्टी खरकटी भांडी अशीच ठेवून देतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी भांडी धुतली जातात तर मित्रांनो हे शास्त्रांच्या अनुसार जराही योग्य मानले जात नाही रात्रीची उष्टी भांडी किचनमध्ये ठेवल्याने लक्ष्मी नाराज होते आणि हा मातेचा अपमान केल्या मानले जाते आणि वास्तुशास्त्राच्या अनुसार असे केल्याने धनाची देवी महालक्ष्मी आणि अन्नधान्याची देवी अन्नपूर्णा तुमच्या घराचा त्याग करते चार नंबर तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्हाला तर हेही माहीतच असेल की श्रीलक्ष्मीला अन्नदाताही बोलले जाते तिच्या कृपेनेच आपण सर्वांना धनसंपत्ती आणि अन्नधान्याची प्राप्ती होत असते त्यामुळे हे लक्षात असू द्या की तुम्ही चुकूनही कधी अन्नाचा अपमान करू नका लक्षात ठेवा की जेव्हा पण तुम्ही जेवण जेवाल तेव्हा त्यास पूर्ण संपवावे कारण की श्रीलक्ष्मी ताटात अर्धवट टाकलेल्या अन्नाच्या कारणामुळे वृष्ट होऊ शकते त्यामुळे आपल्या घरामध्ये हे घडण्यास देऊ नका आणि जर कोणी असे करत असल्यास त्यास त्वरित रोखावे आणि खास करून आपल्या लहान मुलांनाही सवय अवश्य लावावी पाच नंबर ज्या घरामध्ये महिलांना कायम अपमानित केले जाते त्या घरातही लक्ष्मी कधी वास करत नाही त्यामुळे चुकून ही कधी तुम्ही ही चूक घरात करू नये सहा नंबर बऱ्याच वेळा आपण लोक पूजा करते वेळी काही चुका करतो ज्यांच्या कारणामुळे आपणास नुकसान होऊ शकते पूजा करते वेळी काळजी घ्यावी की कोणत्या सामग्रीला काही लोक या गोष्टी लक्षात न ठेवता चुकून पूजेचे काही सामान जमिनीवर तसेच ठेवून देतात आणि नंतर त्याच देवतेला समर्पित करतात परंतु असे कधी करू नये पूजा सामग्रीला कायम पूजेच्या थाळीमध्ये अथवा कोणत्या तरी कापडावरच ठेवले पाहिजे असे केल्याने पूजेच्या त्या सामग्रीची शुद्धता व सात्विकता टिकून राहते सात नंबर नेहमी हे लक्षात ठेवा की स्वच्छ आणि साफसुथ्र ठिकाणीच धनाची देवी श्री महालक्ष्मीचा निवास होतो ज्या लोकांच्या घरामध्ये अस्वच्छता केरकचरा घाण राहत असते तेथे लक्ष्मी कधीच निवास करत नाही त्यामुळे आपणास आपल्या घराच्या साफसफाईसोबतच आजूबाजूचीही साफसफाई ठेवली पाहिजे आपल्याला घरासोबतच मनाने स्वच्छ राहणे आवश्यक आहे त्यामुळे दुसऱ्यांच्या प्रती कोणत्या प्रकारचा राग द्वेष व दुश्मनी आपल्या मनामध्ये कधी ठेवू नका आणि फक्त काही वेळा बरीच लोक बाहेरून येतात घरात हातपाय न धुता तसेच येतात आणि सरळ काही खाऊ लागतात किंवा मग सोफ्यावर बेडवर आधी बसून जातात परंतु असे करण्यास धार्मिक आणि वास्तुशास्त्रानुसार या दोघांच्या दृष्टिकोनातून ही सवय खूपच अशुभदायी मानली जाते त्यामुळे घरात प्रवेश करण्यापूर्वी आपणास स्वतःला सर्वात प्रथम स्वच्छ करा आणि संध्याकाळी श्रीलक्ष्मीचा पाठ एकदा आवर्जून करा याने तुम्हाला श्रीलक्ष्मीच्या धनप्राप्तीच्या आशीर्वादाची प्राप्ती आवश्यक होते काही लोकांची सवय असते अंतरुणावर अथवा बेडवर बसूनच जेवण जेवतात असे कधीच करू नका अन्नपूर्णा मातेला श्री लक्ष्मीचेच एक रूप मानले जाते आणि असे जेवण केल्याने अन्नाचा घोर अपमान होतो त्यामुळेच अशा लोकावर लक्ष्मी माता पूर्ण जीवन काळासाठी नाराज राहत असते या लोकांच्या शरीरामध्ये भयंकर आजार येतात आणि यांच्यावर कर्ज वाढत जाते त्यामुळे नेहमी सन्मानपूर्वक पद्धतीने टेबल अथवा खुर्चीवर किंवा मग जमिनीवर आसन घेऊन जेवण जेवले पाहिजे परंतु कधीही बेड अथवा अंथरुणावर बसून जेवण करू नये आणि फक्त घरामध्ये कचऱ्याचा डब्बा ठेवणे ही एक फारच उत्तम सवय असते याने घर साफ राहते आणि सकाळी कचरेवाल्याला कचरा देताना कोणतीच अडचण येत नाही परंतु चुकून ही डस्टबिन कधी घराच्या समोर अथवा दरवाज्यात ठेवू नका बऱ्याच वेळा काही लोक आपल्या सा सवलतीसाठी असे करतात ज्याने की कचरेवाल्याला सकाळी तुम्हाला त्रास न देता कचऱ्यास घेऊन जाण्यास बरे पडेल परंतु असे केल्याने फक्त कचरेवालाच नव्हे तर श्रीलक्ष्मी माता तुमच्या दरवाजातूनच माघारी परतून जाते तसेच शेजाऱ्यांच्यासोबत आपले संबंधही बिघडू लागतात त्यामुळे ही चूक तुम्ही कधीही करू नये तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी लिहायला विसरू नका असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद